गळके छत,भिजलेली लाकडे, अंत्यसंस्कार करायचे तरी कसे? नागरिकांमध्ये उमटला नाराजीचा सूर. डोंबिवली पूर्व येथील शिवमंदिर पथवरील वैकुंठ स्मशानभूमीत गळक्या छतामुळे तेथे अंत्यसंस्काराला आलेल्या नागरिकांना गैरसोयीला सामोरं जावं लागतंय. शनिवारीही पत्रकार आकाश गायकवाड यांच्या वडिलांचं निधन झाल्याने तेथे आलेल्या गायकवाड कुटुंबियांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी त्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. त्याबाबत वारंवार प्रसारमाध्यमांनी आवाज उठवूनही महापालिका प्रशासनाचे डोळे उघडत नाहीत. कृष्णा गायकवाड वय अठ्ठ्याहत्तर यांच्या निधनाला महापालिकेचे जनसंपर्क अधिकारी संजय जाधव, विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रकाश भागवत यांनीही ती दुरावस्था बघितली. गायकवाड नातेवाईकांनी ओली लाकडे, गळके छत, अग्नी भडकता राहावा यासाठी रॉकेलचा वापर यामुळे त्यांनी देखील प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. कुठेही बसायला जागा नाही, संपूर्ण स्मशान शेडला गळती लागलेली आहे. अग्निकुंडावरील जागा वगळता सर्वत्र गळती लागली होती. शुक्रवार दुपारपासून तेथे एकोणतीस जणांचे अंत्यसंस्कार झाले. सगळ्यांना पाणी गळतीची समस्या भेडसावली. स्मशानभूमीत येताना जाताना पाण्याच्या डबक्यातून कसरत करावी लागते. काही भागात स्वच्छ पाण्याचे डबके असून तेथे डेंग्यू डासांची निर्मितीची अवस्था आहे. जिथे नागरिकांना बसायला जागा आहे त्या ठिकाणी कमालीची अस्वच्छता पाहायला मिळाली. आलेल्या नागरिकांचा घाण दर्प यामुळे श्वास घुसमटला. ज्येष्ठ नागरिकांनी अखेर गळक्या छताच्या धारेखाली उभे राहून अंत्यसंस्कार केले. त्या स्मशानभूमीसाठी काही वर्षांपूर्वी खर्च केलेले लाखो रुपयांचा निधी गेला कुठे असा सवालही त्रस्त नागरिकांनी उपस्थित केलाय. स्वच्छतागृह देखील अस्वच्छ होतं. पावसामुळे सगळ्या ठिकाणी ओलेचिंब झाल्याची अवस्था होती. या परिस्थितीने डोंबिवलीकरांमध्ये तीव्र नाराजीचा सूर उमटला आहे.
रामनगर भागातली सगळ्यात जुनी ही स्मशानभूमी आहे. आपण आता बघतोय की वर्षानुवर्ष या स्मशानभूमीची दुरावस्था आहे. महापालिका प्रशासक असो किंबहुना राज्यकर्ते असो, कोणी याकडे लक्ष देत नाही. आज आपण बघतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणावर इथे गळती लागलेली आहे. अक्षरशः मृता जेव्हा मृतदेह इथे येतात त्यांच्या नातेवाईकांना विधी कसे करायचे हा मोठा प्रश्न पडतो. आज आमचे पत्रकार बांधव आकाश गायकवाड यांच्या वडिलांचं निधन झालं. त्यांनी आम्हाला सगळ्यांनी सांगितलं की पत्रकारांनी जर का अवस्था मांडायची नाही तर कोणी मांडायची. त्यामुळे इथे सगळे नातेवाईक म्हणतात की हा खेद आहे, हा निदान आक्रोश आमचा समाजापर्यंत पोहोचवा आणि आम्हाला सुविधा द्या. आमची जर का अवस्था ही असेल तर बाकीच्या सामान्य जनांची काय असेल.
विश्वनाथ गायकवाड, राहणार गायकवाडवाडी. आज आम्ही आमचे अ, आत्याचे मिस्टर यांच्यासाठी अंत्ययात्रेला आलेलो, पण या स्मशानभूमीची अशी अवस्था, दयनीय अवस्था बघून आम्हाला अक्षरशः दुःख वाटलं की अ, अ, ही अव हे ही हे सुधारणार कधी? की जे गेली कितीच वर्ष त्याची डागडुजी चालू आहे, पण अ, त्याच्यातनं काही निघत नाही आहे, त्याच्यातनं सोल्युशन काही निघत नाही आहे, तर हे किती दिवस चालणार?
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, Dombivli.